नमस्कार, स्वनील या चॅनलवरती मी पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करते. तर आज आपण इयत्ता 10वी या मराठी पुस्तकातील पहिली कविता तू बुद्धी दे या कवितेचा आपण अभ्यास करणार आहोत. तर नेमकं या कवितेत कवीने काय सांगितलेले आहे, या कवितेचा भावार्थ काय आहे, शब्दांचा अर्थ, हे आज आपण जाणून घेणार आहोत. तू बुद्धी दे या कवितेचे कवी गुरु ठाकूर आहेत. यांनी ही कविता लिहिली आहे. त्यांचा जन्म 1968 या साली झाला. तर पुढील प्रस्तावना पाहू. प्रसिद्ध कवी, गीतकार, स्तंभलेखक, नाटककार, कथा, पटकथा आणि संवाद लेखक. मराठी चित्रपटांसाठी त्यांनी लिहिलेली गीते अतिशय लोकप्रिय आहेत. नटरंग, अगबाई अरेच्चा, घर दोघांचे, टाइमपास, डॉक्टर प्रकाश बाबा आमटे यासारख्या अनेक प्रसिद्ध मराठी चित्रपटांसाठी त्यांनी गीतलेखन केले आहे. सर्वोत्कृष्ट गीतकार म्हणून त्यांना सन 2009 साली कलागौरव पुरस्कार व सन 2010 साली झी गौरव पुरस्कार यांनी सन्मानित करण्यात आले आहे. गुरु ठाकूर हे प्रसिद्ध कवी, प्रसिद्ध कवी म्हणजे फेमस पोएट, गीतकार, गीत म्हणजे सॉन्ग, जे गीत लिहितात ते गीतकार, आपण त्यांना लिरिसिस्ट म्हणतो. स्तंभलेखक, स्तंभलेखक म्हणजे अशी व्यक्ती असते जी मालिकेत प्रकाशनासाठी एक लेख तयार करून लिहिते, आपली मते देते म्हणजे ओपिनियन देते. नाटककार, प्ले रायटर, कथा, स्टोरी, पटकथा, स्क्रिप्ट आणि संवाद लेखक. संवाद लेखक म्हणजे काय, तर दोन किंवा अधिक व्यक्ती यांच्यातील संभाषण, बोलणे म्हणजे संवाद आणि संवाद लेखी स्वरूपात मांडले जाते ते संवाद लेखन. आणि हेच संवाद लेखन जे तयार करतात ते संवाद लेखक. मराठी चित्रपटांसाठी त्यांनी लिहिलेली गीते अतिशय लोकप्रिय आहेत. अतिशय लोकप्रिय, व्हेरी पॉप्युलर. प्रसिद्ध, फेमस. मराठी चित्रपटांसाठी चित्रपट, मूवी. डॉक्टर प्रकाश बाबा आमटे हे सुप्रसिद्ध समाजसेवक बाबा आमटे यांचे द्वितीय पुत्र आहेत. प्रकाश आमटे व त्यांच्या पत्नी डॉक्टर मंदाकिनी आमटे गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड तालुक्यातील हेमलकसा येथे लोकबिरादरी प्रकल्प या नावाने स्थानिक आदिवासी लोकांसाठी दवाखाना चालवतात. तसेच जखमी वन्य प्राण्यांवरही ते उपचार करतात. सर्वोत्कृष्ट म्हणजे सर्वात श्रेष्ठ.
पुरस्कार, अवॉर्ड. सन्मानित, मान, आदर, प्रशंसा करणे. महत्त्वाचा मुद्दा असा की पुस्तकामध्ये काही शब्द वारंवार येतात किंवा त्यांची पुनरावृत्ती होत नाही, तर अशा शब्दांची ओळख, माहिती आपणास माहिती असणे आवश्यक आहे. प्रस्तुत प्रार्थनेत सन्मार्ग, सन्मती आणि सत्संगती यांचे महत्त्व कवीने अधोरेखित केले आहे. प्रस्तुत म्हणजे सादर करणे, सन्मार्ग चांगला मार्ग, सन्मती चांगली बुद्धी आणि सत्संगती म्हणजे चांगली सोबत. अधोरेखित करणे म्हणजे काय? काही वेळा तुम्हाला परीक्षेत प्रश्न विचारला जातो, खालील वाक्यातील सर्वनामाला अधोरेखित करा. तिला पुस्तक दे. तर यामध्ये तिला हे सर्वनाम असून त्या शब्दाला रेखांकन करणे म्हणजेच त्या शब्दाला अंडरलाईन करणे. कायम सत्याची कास धरता यावी, संवेदनशीलता जपण्यासाठी ताकद मिळावी, अनाथांचे नाथ होण्यास बळ मिळावे व शाश्वत सौंदर्याचा ध्यास लागावा या भावना प्रार्थनेतून व्यक्त झाल्या आहेत. कायम म्हणजे नेहमी, सत्याची कास, सत्य म्हणजे खरे, ट्रूथ. सत्याची कास धरणे म्हणजे जे सत्य आहे, जे खरे आहे त्यांची सोबत करावी. संवेदनशीलता म्हणजे स्वतःच्या आणि इतरांच्या भावना ओळखण्याची आणि समजून घेण्याची क्षमता, सेन्सिटिव्हिटी. ताकद, शक्ती. अनाथांचे नाथ, अनाथ म्हणजे ज्यांचे पालनपोषण करणारे कोणीही नाही, निराधार अशी व्यक्ती. तर त्यांचे नाथ होण्यास म्हणजेच त्यांचा पालनकर्ता होण्यास बळ मिळावे व शाश्वत सौंदर्याचा ध्यास लागावा या भावना प्रार्थनेतून व्यक्त केल्या आहेत. शाश्वत म्हणजे अस्तित्व, टिकाऊपणा. शाश्वत सौंदर्य म्हणजे नैसर्गिक निसर्ग सौंदर्य विकसित करण्याची क्षमता याचा ध्यास लागणे. ही कविता प्रार्थना स्वरूपात मांडली गेली आहे. आता आपण प्रार्थना समजून घेऊ. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे, जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. हे ईश्वरा, आम्हा सर्वांना तू बुद्धी दे, तू तेज दे. तेज म्हणजे प्रकाश, उत्साह. नवचेतना विश्वास दे. नव म्हणजे नवीन आणि चेतना म्हणजे प्रोत्साहन. नवविचारांचे तेज दे, नवचेतना जागवण्यास विश्वास दे. जगामध्ये जे सत्य सुंदर आहे या सर्वांचा ध्यास, इच्छा माझ्या मनात जीवनभर राहू दे. नवनिर्मितीचा ध्यास म्हणजेच काहीतरी नवीन निर्माण करण्याची इच्छा आजन्म, आजन्म म्हणजे जन्मभर माझ्या मनात राहू दे. हरवले आभाळ ज्यांचे हो तयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना हो तयांचा सारथी, साधना करीती तुझी जे नित्य तव सहवास दे.
ज्यांचा पालनकर्ता नाही किंवा सांभाळ करणारे कोणी नाही, त्यांच्यावर माया प्रेम करणारे कोणी नाही, अशा लोकांचा तू सोबती सखा बन, त्यांना आश्रय दे. जे जीवनाच्या वाटेवर प्रवास करताना भरकटलेले आहे, म्हणजे वाट चुकलेले आहेत, त्यांना वाट सापडत नाही, त्यांचा तू सारथी हो. सारथी म्हणजे योग्य मार्ग दाखवणारा. तुझी जे साधना करतात, प्रार्थना करतात, त्यांना तू सतत तुझा सहवास दे, म्हणजेच प्रत्येक वेळी नेहमीच त्यांच्या सोबत राहा. जाणावया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, तेवत्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना. धमन्यातल्या रुधिरास या खल भेदण्याची आस दे, सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे. या जगात जे दुर्बल म्हणजेच ज्यांच्यात बल नाही किंवा शक्ती नाही असा, या जगात जे दुर्बल आहेत त्यांचे दुःख आणि वेदना जाणून घे आणि ते जाणून घेण्यासाठी माझ्या शरीरातील रंध्रात सतत म्हणजे सदा संवेदना तेवत म्हणजे जळणे ठेवण्याचे काम तू कर. माझ्यामधील संवेदना सतत जागृत ठेवण्याचे काम तू कर. दुर्बल आणि असे काही दुःखी लोक आहेत त्यांचे दुःख दूर करण्याची आस, इच्छा माझ्या शरीरातील प्रत्येक धमन्यातून म्हणजेच नसातून वाहणाऱ्या रक्तात असू दे, याची जाणीव मला असू दे. त्या सर्व शब्दास आणि माझ्या संपूर्ण जगण्यास एक प्रकारचा अर्थ तू दे. सामर्थ्य म्हणजेच शक्ती दे, जेणेकरून माझा जन्म दुर्बलांचे व दुःखी लोकांचे दुःख दूर करण्यासाठी उपयोगी पडेल. सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती, नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती. पंखास या बळ दे, नवे झेपावण्या आकाश दे. सन्मार्ग, स म्हणजे चांगला, चांगला मार्ग. सन्मती, मती म्हणजे बुद्धी, चांगली बुद्धी लाभू दे. सतत चांगल्या सज्जन, सज्जन म्हणजे चांगली व्यक्ती, लोकांची संगत, संगत म्हणजे सोबत मिळू दे, चांगली सोबत मिळू दे. नीती म्हणजे सदाचार, सतत आचरण. माझ्या आयुष्यात कितीही संकटे आली तरीही माझी नीती कधीही भ्रष्ट, भ्रष्ट म्हणजे वाईट होऊ देऊ नको. माझ्या आयुष्यातील प्रवास पार करण्यासाठी या पंखास बळ दे. आकाशात झेपावण्यासाठी, उडण्यासाठी बळ दे, म्हणजेच माझ्या मनात सतत ध्यास पूर्ण करण्यासाठी नवे आकाश म्हणजेच आकाशा एवढ्या नवनवीन संधी निर्माण कर की ज्यामध्ये मी माझे कर्तृत्व करून दाखवेन. तर या प्रकारे ही कविता व्यक्त केली आहे. ज्या शब्दांना मी अधोरेखित करेन हे शब्द तुम्हाला व्याकरणात उपयोगी पडतील, म्हणजे समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, अचूक शब्द ओळखा.
जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढचा व्हिडिओ लवकरच अपलोड करेन. धन्यवाद.